उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी येथील नागपूरच्या बंगल्यावर युवक काँग्रेस आणि एन एस युवायचा हा मोर्चा आलेला है, आपन इते, आ, हां है, आ, आ, आहे आपण बघू शकता इथे हा मोर्चा आता देवगिरी येथे पोहोचलेला आहे आणि हे एन एस युआय आणि युवक काँग्रेसचे कार्यकर्ता आहेत हे सगळे तरुण आहेत आणि बदलापूर या घटनेच्या निषेधार्थ हा मोर्चा देवगिरी येथे येत आहे एक मिनिट आ. यु युवक काँग्रेस आणि एन एस युवायतर्फे हा मोर्चा काढण्यात आलेला आहे बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा नागपुरातील देवगिरी जे म्हणजे उपमुख्यमंत्री यांचं निवासस्थान आहे शासकीय निवास तिथे हा मोर्चा आलेला आहे पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे जे आरोपी आहेत त्यांना फाशी द्या अशी मागणी होत आहे एन एस युवाय आणि युवक काँग्रेसच्या वतीने आपण बघू शकता हे बघू शकता युवक काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले दिसत आहेत ते बॅरिगेटला धक्का मारताना दिसत आहेत बघू शकता आपण इथे युवक काँग्रेसचे हे कार्यकर्ता आहेत एन एस यू हे कार्यकर्ते आहेत देवगिरी येथे ये हे येथे हे कार्यकर्ता पोहोचलेला आहे पोलीस आणि युवक काँग्रेसचे कार्यकर्ता यांच्यामध्ये होताना दिसत आहे बेरीगेट गेट ढकलताना हे युवक काँग्रेसचे कार्यकर्ता दिसत आहे त्यांना रोखताना त्यांना थांबवताना पोलीस दिसत आहे आणि एकूणच देवगिरी या भागा परिसरामध्ये जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्या निवासस्थानाजवळ आता युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष oh. Uh. कुणाल राऊत यांना डिटेन करताना पोलिस मध्ये डिटेन करताना आपण बघू शकता हे बघू शकता युवक काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत कुणाल राऊत यांना डिटेन केला एका एका युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलीस व्हॅन मध्ये नेताना आता दिसत आहेत हे संपूर्ण दृश्य आम्ही जे दृश्य तुम्हाला दाखवत आहे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी बंगल्यावरील हे दृश्य आहे आपण बघू शकता

महाराष्ट्रामध्ये हा पाचवा रेप महाराष्ट्रामध्ये झाला आहे ज्या मी महाराष्ट्राला रेप कॅपिटल पैशाचा करत आहे अजून ज्या हे केले गव्हर्नमेंट अकरा तास लेट झाली देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी बंगल्यावर हा युवक काँग्रेस आणि एन मोर्चा आलेला आहे कुणाल राऊत जे युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि त्यांचे जे सहकार्य आहेत त्यांना आता पोलिसांनी डिटेन केलेलं आहे पोलीस व्हॅन मध्ये घेऊन जाताना दिसत आहेत हा बघू शकता और इस प्रकार से जिस प्रकार से कल ग्यारह ग्यारह घंटे लगे एक केस को जारी करने को रजिस्टर करने को इसके लिए देवेंद्र फडनवीस जिम्मेदार है और हमारी मांगनी यह है कि देवेंद्र फडणवीस ने, ने जिम्मेदारी के रूप में इस्तीफा दे देना चाहिए उप मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यानी राजीनामा दवा अगली एन एस यूआई युवक कांग्रेस है आणि कु कुणाल राऊत यांच्या नेतृत्वामध्ये देवगिरी उपमुख्यमंत्री यांचा जे शासकीय निवासस्थान आहे देवगिरी येथे हा मोर्चा युवक काँग्रेस आणि एन एस यू आयच्या वतीने काढण्यात आलेला आहे बघू शकता इथे हा इथे बघू शकता आपण कशा कशाप्रकारे आपण बघू शकता इथे भाजी भाजी दाली दाली आ, बलात फाशी बलात्कारांना झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी होताना होता आपल्याला दिसत आहेत बघू शकता बदलापूर येथील घटनेच्या फाशी दिली होती म्हणून आज नागपूर जर गृहमंत्र्यांना स्वतः जर शहर आहे फॅक्टरी सापडते आणि अशा अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडून राहिलेल्या आहेत लॉ अँड ऑर्डर पूर्ण प्रकारे कोसळला गेलेला आहे तर अशा वेळेस जर गृहमंत्री गृहमंत्र्यांना राजकारणापेक्षा दुसरे काही काम करायला वेळ नसेल त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि लॉ एंड ऑर्डरला परत आणण्यासाठी परत लॉ ऑर्डरचा सिस्टम मेंटेन करण्यासाठी आम्ही काय करू इकडे आंदोलन करायची गरज पडली पोलिसांनी कारवाई केली काय कारवाई झालं सगळं माहितीच आहे ना कोणी केलेला आहे तर मग तुम्ही फाशी काय नाही देता हा आमचा प्रश्न आहे आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे त्याकडे काहीतरी व्यवस्था आहे कायद्याचं राज्य आज आपल्याला याला लगेच पायसी द्यायला पाहिजे आठवड्याभरात पासी द्यायला पाहिजे अशा लोकांना अशा नराधामांना लगेच पब्लिक मध्ये सोडून दिलं पाहिजे आणि पब्लिकच्या भरोश्यावर सोडून दिला पाहिजे आज आमच्या सारख्या महिलांनी कुठे जावं आज महाराष्ट्रामध्ये एक लाख पेक्षा जास्त महिला मिसिंग आहे काय करतात ते गृहमंत्री या विषयावर काही नाही करून राहिले आज त्यांच्या स्वतःच्या शहरामध्ये शंभर कोटीची एमजी फॅक्टरी एमटीची फॅक्टरी भेटते ड्रगची ची फॅक्टरी भेटते ड्रग इतका जास्त वाढून गेलेला आहे इटान ड्रग सारखे इतके मोठे मोठे केसेस होतात तरीही गृहमंत्री काही करत नाही खाली आमचा विश्वास गृह मंत्रालयावर नाहीये न्याय व्यवस्थेवर विश्वास असला तरी गृहमंत्री जेव्हा पूर्ण सिस्टम त्यात आरोपीला वाचवण्यासाठी लागतो तर कसा विश्वास बसताना तुमचा कायद्यावर विश्वास आहे दादा म्हणूनच आम्ही आज इथे माफ करायला आलोय की लगेच या जो डेमोक्रे आमची डेमोक्रेसी आहे आमचा संविधान आहे तो आम्हाला अधिकार देतो की आम्ही या सगळ्यात चुकीच्या गोष्टी घडून राहिलेल्या त्याचा निषेध करू आणि त्याचा काय सांगाल आज तुम्ही देव देवगिरी इथे हा मोर्चा आणलेला आहे एकूणच बदलापूरच्या घटनेचा तुम्ही निषेध करतात बा सर बदलापूर मध्ये घटना झाली आज कामटीला पण घटना झाली तर यावरून आपल्याला समजू येते की आपल्या देशा आपल्या महाराष्ट्राचे जे, जे गृहमंत्री आहे यांच्या कुठेही कोणत्या आरोपीवर कोणत्याही कानुनी कारवाई किंवा काही करण्याचे प्रयत्न काय करत आहे म्हणून त्याच्या विरोधात आज आम्ही देवगिरीला इथं पूर्ण युवक काँग्रेस आणि युनिसिवायचा मोर्चा घेऊन इथं आलेलो आणि आमची मागणी आहे की बदलापूरचे जे आरोपी आहे त्याला फाशी झाली पाहिजे आणि लवकरात लवकर झाला पाहिजे जेव्हा तुम्ही एका दिवसात सरकार बदलू शकता एका दिवसात तुम्ही मोठे मोठे काम करू शकतात नवीन सॅक्शन आणू शकतात संविधान बदलू शकतात तर तुम्ही एका दिवसात त्या आरोपीला फाशी नाही देऊ शकत बदलापूरच्या आरोपीला फाशी झाली पाहिजे हे आमची मागणी आहे आणि हे मागणी आम्ही करून आणि उपमुख्यमंत्री देवगिरी इथे आज आम्ही योग काँग्रेस आणि एन एस इथं आंदोलन आणलेलं आहे आणि तानाशाही हे चालणार नाही या सरकारला आम्ही दाखवून देऊन महाराष्ट्रामध्ये जे वारंवार ज्या तरुणी आहेत त्यांच्यावरती अत्याचार होत आहे त्याच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे बदलापूरमध्ये जो अत्याचार एका तरुणीवर झालेला आहे मुलीवर झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे युवक काँग्रेसच्या वतीने आपण बघू शकता आपण बघू शकता कशा प्रकारे आ, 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 कशा प्रकारे पोलीस वॅन मध्ये आता या तरुणींना घेऊन जाताना दिसत आहेत जे युवक काँग्रेसच्या तरुणी आहेत त्यांना घेऊन जाताना उतरतात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी युवक काँग्रेस आणि एन एस युवायच्या वतीने होत आहे नागपुरातील जे उप म्हणजे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या देवगिरी येथील बंगल्याजवळ युवक काँग्रेस आणि एन एस युवायच्या वतीने जो बदलापूर मध्ये जी घटना घडली त्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलेला होता पोलिसांनी एन एस युवाय आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मोठे आक्रमक हे युवक काँग्रेसचे कार्यकर्ता दिसत आहेत आपण बघू शकता कशा प्रकारे पोलिस व्हॅन मध्ये आता या युवक काँग्रेस आणि एन एस युवायच्या कार्यकर्त्यांना आता घेऊन गेलेले आहेत हा हे एकूणच आपण बघू शकता हा मोर्चा काही प्रमाणामध्ये आक्रमक झालेला होता आणि आता एकूणच आता युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना घेऊन गेलेले आहेत डिटेन करण्यात आलेले आहे, आहे त्यांना मजने सर आ, आता घेऊन गेले कुठे घेऊन गेलेले आहेत आपण या संदर्भात डिटेन केलेला आहे पण कायदेशीर त्यांच्यावर कारवाई होईल आपण सदर पोलीस रिटर्न केले सदर पोलीस स्टेशन अंतर्गत सर परवानगी वगैरे घेतलेली होती काही परवानगी घेतली नव्हती त्यांनी मोर्चा काढलेला आपण बंदोबस्त लावला ना अच्छा मी तुम्हाला सांगितले डी सी पी राहुल मधले सरांच्या सांगितलं की या मोर्चाची कुठलीही परवानगी पोलिसांच्या मार्फत घेतलेली नव्हती आणि म्हणूनच त्यांच्यावर जे एनएसयू शकतो कार्यकर्ता आहेत आणि काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती जो आहे गुन्हे दाखल गुन्हे दाखल केले जाणार असे मदने सरांनी सांगितलेले आहे जे डी सी पी आहेत सर त्यांनी राहुल सर त्यांनी सांगितलेलं आहे हे बघा बघू शकता हे देवगिरी हा बंगला जो आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा बंगला आहे आणि या शेजारी जे म्हणजे बदलापूरमध्ये जी घटना घटली त्याच्या निषेधार्थ युवक काँग्रेस आणि एन एस वतीने मोर्चा काढण्यात आलेला होता त्या मोर्चाला आता पोलिसांनी म्हणजे मोर्चाकारांना आता पोलिसांनी डिटेन केलेला आहे त्यांना पोलिस व्हॅन मध्ये घेऊन गेलेले आहेत तर आपण बघत राहा आय बी एम टी व्ही नाईन न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार